चे दोन भाग इथेच झाल्यानंतर ते दोघंही दावे करतायत की एक जण ताईंनी केलेला आहे, एक जण दादानी केलेला आहे. नेमका बारामतीचा विकास झालाय हे मान्य आहे का? आणि दुसरं, नेमकं कोणी केला?
सर्वप्रथम साम टीव्हीच्या या टीमला आवाज महाराष्ट्राचा मधून आम्ही हा आवाज जनतेचा आपल्यापर्यंत पोहोचवू इच्छितो की जे ताई आणि दादा यांच्यावर यांचे कार्यकर्ते जे बोलत आहेत की निधी आणला, एवढा निधी आणला, ठीक आहे निधी आणला, पण खासदार म्हणून त्यांचं ते कर्तव्य आहे आणि महाराष्ट्राचं सरकार असताना किंवा केंद्राचं सरकार असताना केंद्रात ज्यावेळेस ताई खासदार होत्या तरी मागच्या वेळेसही आज गावभेटी दौरे करत असताना आम्हालाही जाणवतं की अनेक ठिकाणी वाड्या वस्त्यांवर जायला 8-8 किलोमीटरचे रस्ते देखील नाही आहेत. मग दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर अशा भागामध्ये मी आज दौरे केलेले आहेत की त्या ठिकाणी रस्ता नाहीये. मग 350 कोटीचा केंद्रातला सुद्धा निधी ताईंच्या माध्यमातून माघारी पाठवला जातो, परंतु खासदार म्हणून तो निधी त्या जनतेपर्यंत पोहोचून दळणवळणाची पूर्णतः साधनं त्यापर्यंत पोहोचली गेली पाहिजेत. तसंच पाण्याचा प्रश्न सगळ्यात गहन जर कुठला जनतेचा प्रश्न आहे तर तो पाण्याचा प्रश्न आहे. आज 30 रुपये चे जार घेऊन पाणी जर प्यावं लागत असेल पुरंदर, बारामती, दौंड, मुळशी सारख्या ठिकाणी सुद्धा, तर मग हा प्रश्न आजपर्यंत सोडवला गेलेला नाही. त्यामुळे सर्वांगीण विकास झाला आहे का हा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांनीही त्यांच्या खासदारांना विचारावा किंवा जे इथले आमदार आहेत त्यांनाही विचारावा. जर नणंद भाऊजाईच्या या वादामध्ये सामान्य जनता मात्र पिळवटलेली असते, कारण यांच्याच भाऊजाई आपणही सगळ्यांनी बघितलं की आज त्यांच्या बाजूने प्रचार करणाऱ्या भाऊजाई सुद्धा म्हणतात खावा कोणाचंही मटण आणि दाबा यांचे यांचे बटन, किंवा एक वाटी रस्सा आणि मग 5 वर्ष बोंबलत बसा. मग याचा अर्थ काय? सामान्य जनतेने मात्र ह्याचा आलेख काय घ्यायचा किंवा याचा प्रश्न आमच्यासारख्या अपक्ष असलेल्या उमेदवाराला पण पडतो की जर अशा पद्धतीने खाल्ल्या मिठाला जागणारी सामान्य जनता असते, भोळी बाबडी जनता असते, जर ओबीसी, वंचित, बहुजन, धनगर समाजाची वोट बँक यांना चालते, परंतु इथं बदललेला चेहरा म्हणून उमेदवार म्हणून चालत नाही. मग घराणेशाहीला कुठंतरी या प्रस्थापित घराणेशाहीला विस्थापितांची ही लढाई म्हणून आम्ही आज मैदानात उतरलेलो आहोत.
बघा, बारामतीचा विकास जरी दावे केले असले तरी दौंड, इंदापूर या सगळ्या तालुक्यात, मावळमध्ये या सगळ्या तालुक्यांमध्ये परिस्थिती भयावह आहे असं त्या ताईचं म्हणणं आहे.
मोठा विनोद.